आपल्या सर्वांना तर माहितीच आहे, प्राचीन काळापासून आपण दररोज आंघोळ झाल्यानंतर तुळशीच्या वृंदावनाला सर्वप्रथम एक तांब्या पाणी अर्पण करतो. त्यानंतर आपण आपली रोजची कामे, नित्यकामे करत असतो. तर आपल्या सर्वांना तर माहितीच आहे, पण असे का हा सर्वांना प्रश्न पडला असेल. आपण झाडाझुडपांना एवढे महत्त्व देत नाही, परंतु तुळशीच्याच झाडाला एवढे महत्त्व का? तुळशीची नियमितपणे पूजा अर्चना केली जाते, तर असे का? याबद्दलची सर्व माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि याबद्दलची काय कथा आहे, भगवान विष्णूंनी श्री लक्ष्मीदेवींना कथा सांगितली आहे, ती सुद्धा कथा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्ही Inspire marathi या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करा. जालिंधर नावाचा एक शूरवीर पराक्रमी राक्षस होता. आपल्या पराक्रमाच्या जोरावर त्यांनी देवसाधू यांना नको नकोसे करून सोडले होते. त्याला कसे रोखायचे असा प्रश्न सर्व देवांना पडला होता. मग सर्व देवांनी श्रीहरी विष्णू यांना शरण जाऊन जालिंधरपासून सुटका कशी मिळवायची याकरिता विनवाणी केली. आणि श्रीहरी विष्णूंनी जालिंधरबद्दल माहिती काढल्यानंतर कळाले की जालिंधर यांची पत्नी वृंदा ही पवित्र सती आहे. तिच्या पावित्र्यामुळेच पती जालिंधर विजयी होत आहे. जालिंधरला रोखायचं असेल तर पत्नी वृंदा हिचे पावित्र्य भंग करणे हा एकच उपाय आहे. हे करण्यास कोणीच पुढे येत नव्हते. शेवटी ही जबाबदारी सुद्धा श्रीहरी यांनीच घेतली. भगवान विष्णूंनी जालिंदर यांचे रूप स्वीकारून श्रीहरी विष्णू वृंदेच्या महाली गेले. आपले पती आले आहेत असे समजून वृंदाने त्यांना आलिंगन दिले. यामुळे तिचा पतिव्रताचा भंग झाला आणि जालिंदर यांचा मृत्यू झाला. देवाने मारलेल्या एका बाणामुळे जालिंदराचे शिर तुटले आणि वृंदेच्या महाली येऊन पडले. पतीचे शिर पाहून वृंदा चकित झाली. तेव्हा तिने क्रोधित श्रीहरी यांना, भगवान विष्णूंना विचारले की तू कोण आहेस? तेव्हा भगवान श्रीहरी यांनी मूळ रूप धारण केले आणि संतप्त होऊन वृंदाचे श्रीहरी विष्णूंचे यांना शाप दिला की तू दगड होऊन पडशील आणि ज्याप्रमाणे मला तुझ्यामुळे माझ्या पतीचा विरह सहन करावा लागत आहे त्याच पद्धतीने तुलासुद्धा तुझ्या पत्नीचा विरह सहन करावा लागेल, असा भगवान श्रीहरी विष्णूंना वृंदा हिने शाप दिला. भगवान श्रीहरींनी वृंदाची माफी मागितली. वृंदाने तुम्ही मला भ्रष्ट केले आहेत, आता मला कोण स्वीकारेल? त्यावर श्रीहरी भगवान विष्णू म्हणाले, मी तुझा स्वीकार करीन. लोक तुझी सदैव पूजा करतील, तुझ्या सर्व इच्छा तुझ्या आशीर्वादाने पूर्ण होतील. त्यानंतर वृंदा जालिंदर बरोबर सती गेली आणि पुढच्या जन्मी श्रीहरी भगवान विष्णूंचे राम अवतारांमध्ये पत्नी सीता यांचा विरह सहन करावा लागला.
नर्मदेत देव दगड होऊन पडले, त्यालाच शालिग्राम असे म्हणतात. ज्या ठिकाणी वृंदाचे अंत्यसंस्कार झाले त्या ठिकाणी तुळशीचे रोप उगवले. हीच ती तुळस वृंदाच्या नावाने लावली जाते. त्याच तुळशीला श्रीकृष्णांनी म्हणजेच पांडुरंगांनी सुद्धा धारण केली आहे. भगवान श्रीहरी विष्णू यांनी तुळशीला स्वीकारले म्हणून जो दगड शालिग्राम म्हणून ओळखला जातो त्या दगडासोबत तुळशीचा विवाह रचला जातो. ती भगवंतांची प्रिय आहे. म्हणूनच जे लोक तुळशीची पूजा करतात त्यांच्यावर भगवान श्रीहरींची कृपा नेहमीच असते. याच कारणामुळे तुळशीला विशेष असे महत्त्व दिलेले आहे आणि म्हणूनच आत्तापर्यंत वारकऱ्यांनी आपल्या पूजा अर्चनामध्ये तुळशीला एवढेच महत्त्व दिले आहे. तुळस ही सहज प्राप्त होणारी परंतु उच्च कोटीचे औषधी गुणधर्म असणारी ही वनस्पती आहे. म्हणूनच तुळशीला विशेष असे महत्त्व आहे. तुळशीच्या उत्पत्तीविषयी पुराणात असे काही सांगितले जाते की समुद्रमंथनाच्या वेळी अमृताचे काही थेंब जमिनीवर पडले आणि त्यातून तुळस निर्माण झाली. पुढे ती ब्रह्मदेवांनी विष्णूस अर्पण केली आणि तिच्यात सर्व देवतांचे वास्तव्य आहे. जालंधर राक्षसाची पत्नी वृंदा ही महान पतिव्रता होती. हिच्या केसापासून तुळस निर्माण झाली असेही म्हटले जाते. तुळस ही त्याग आणि समर्पण देणारी वनस्पती आहे. पुराणात श्रीकृष्णांची सुवर्णतुल्य केल्याची कथा आहे. म्हणूनच खूप सोने एका पारड्यात ठेवले आणि दुसऱ्या पारड्यात भगवान श्रीकृष्ण बसले. तराजू समपातळीवर येईना तेव्हा रुक्मिणींनी तुळशीपत्र मनोभावे अर्पण केले आणि श्रीकृष्णांची सुवर्णतुला झाली. आपण कोणालाही दक्षिणा देताना त्यावर तुळशीपत्र ठेवून आपल्या त्यागाची भावनाच दर्शवतो. तुळशीचे दर्शक पापनाशक न असून तिची पूजा मोक्षदायक आहे. तर अशी आहे ही पौराणिक कथा तुळशीबद्दलची. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. जर तुम्ही Inspire marathi या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करा.